हॅलो फ्रेंड्स, केसांना डाय नाही तर ही मेहंदी लावा आणि नॅचरल पद्धतीनं आपले पांढरे झालेले केस काळे करा. तर फ्रेंड्स, नॅचरल पद्धतीनं आज आपण मेहंदी भिजवणार आहोत. यामध्ये विशेष काही घटक घालणार आहोत, त्यामुळं केसांचं रक्षण होऊ शकतं आणि त्याचबरोबर त्वचेचं सुद्धा रक्षण होऊ शकतं आणि केस आपले सिल्की, काळे भोर, दाट आणि मजबूत व्हायला सुद्धा मदत होते. ज्यांना केमिकल्सचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी डाय करायचे नाही, तर त्यांच्यासाठी हे एक बेस्ट असं ऑप्शन आहे. ही मेहंदी भिजवायची कशी आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायची, यामध्ये कोणते घटक घालायचे आहेत आणि कशा पद्धतीनं आपल्या केसांची केअर करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार. पांढऱ्या केसांच्या समस्या सर्वांनाच असतात. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत सर्वांनाच पांढऱ्या केसांच्या समस्या आहेत. त्याचबरोबर केस गळती किंवा केसामध्ये कोंडा होणं, केस जास्त प्रमाणात पांढरे होणे किंवा मग केस अकाली केस पांढरे होणे किंवा मग केस गळणे, तुटणे या सर्व समस्या प्रत्येकालाच असतात आणि त्या समस्येचं समाधान आज आपण या रेमेडीमध्ये पाहणार आहोत. खूप जास्त केमिकल्स असलेले डाय किंवा मग मेहंदी आपण केसांवरती अप्लाय करतो, त्यामुळं काय होतं की पांढरे केस काळे तर होतातच, पण त्याचबरोबर काळे असलेले केस सुद्धा पांढरे व्हायला सुरुवात होते, कारण यामध्ये भरपूर केमिकल्स असतं आणि त्या केमिकल्समुळे आपले केस जास्त प्रमाणात डॅमेज होतात, पांढरे होतात. तर असं होऊ नये यासाठी आज आपण ही रेमेडी घेऊन आलेलो आहे. तर त्यासाठी आपल्याला यामध्ये काही मुख्य घटक लागणार आहेत. हे घटक घालून मेहंदी भिजवल्यानंतर आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही, त्याचबरोबर आपले केस मुळापासून नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहे, त्याचबरोबर केसांना छान पोषण सुद्धा मिळणार आहे. आता इथं आपल्याला लागणार आहे एक छोटंसं भांडं. आता यामध्ये एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. चहापत्ती आपल्याला घालायची आहे. एक छोटा चमचा मी इथं चहापत्ती घातलेली आहे, म्हणजे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा इथं मी चहापत्ती घातलेली आहे. आता त्यानंतर इथं थोडासा आपल्याला फ्रेश कढीपत्ता घालायचा आहे. तर सुकलेला असेल तर तो सुद्धा चालतो. इथं माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता आहे आणि तो कढीपत्ता मी यामध्ये घातलेला आहे. कढीपत्ता सुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. कढीपत्त्यानं आपले केस गळती थांबते, त्याचबरोबर केस काळे होण्यास सुद्धा मदत होते. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे तुळशीची पानं. तर तुळससुद्धा आपल्या शरीरासाठी, आपल्या हेल्थसाठी, आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी खूपच उपयोगाची आहे. त्यासाठी आपल्याला इथं थोडीशी तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीनं थोडंसं याला तोडून यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे मेथीदाणा. तर इथं अगदी थोडंसं मी मेथीदाणा घेतलेला आहे, म्हणजे पाव चमचा आपल्याला इथं मेथीदाणा घ्यायचा आहे. आता मेथीदाणा घातल्यानंतर यामध्ये एक लवंग आपल्याला घालायची आहे, कारण मी मेहंदी थोडीशीच भिजत घालणार आहे, त्यासाठी इथं मी एक लवंग घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात मेहंदी भिजवायची असेल तर तुम्ही इथं दोन ते तीन लवंग इथं घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य आपलं छान व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदम मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान उकळत ठेवायचं आहे. अर्ध पाणी होईपर्यंत आपल्याला हे पाणी आटवून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती छान हे उकळून घ्यायचं, म्हणजे यामधले जे अर्क आहे तो संपूर्ण पाण्यामध्ये उतरला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. आपण इथं चहापत्ती घेतलेली आहे, तर चहापत्तीसुद्धा आपल्या केसांना खूप फायदेशीर आहे. चहापत्तीमुळं केस आपले काळेभोर, दाट, मजबूत व्हायला मदत होते. केसांची वाढ होऊन केस गळणं तुटणं थांबतं. त्याचबरोबर आपण इथं तुळशीची सुद्धा पानं घेतलेली आहेत. तर तुळशीची पानांचा सुद्धा खूप जास्त असं महत्त्व आहे आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या केसांसाठी सुद्धा. कढीपत्ता सुद्धा आपल्या केसांसाठी खूप लाभदायक आहे. कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी असतं, ते केसांसाठी आणि शरीरांसाठी सुद्धा खूप लाभदायक असतं. कढीपत्ता दररोज सेवन केल्याने केस काळेभोर होण्यास मदत होते. केसांना नैसर्गिक कलर येण्यासाठी इथं कढीपत्त्याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. कढीपत्त्यामुळे केस गळणं, तुटणं आणि केस पातळ होणे सुद्धा थांबतं. त्यासाठी आपल्याला इथं कढीपत्ता घ्यायचा आहे. तर तुळस एक बहुगुणी अशी वनस्पती मानली जाते. आपल्याला ताप आला असेल किंवा सर्दी पडशी झालेली असेल किंवा मग पित्त जरी झाले असेल तर आपण तुळशीचा काढा करून पितो किंवा मग तुळशीचा रस सेवन करतो. तुळशीच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबायोटिक हे घटक भरपूर असतात, त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकार क्षमता वाढायला मदत होते. तुळशीची पाने पचनक्रिया सुधारण्यास सुद्धा मदत करतात. तुळशीच्या पानामुळे केस गळती सुद्धा कमी होते. आपण यामध्ये लवंगचा सुद्धा वापर केलेला आहे. तर लवंग आपले केस लांब होण्यास मदत करतं, त्याचबरोबर नॅचरल पद्धतीनं काळा कलर येण्यास सुद्धा मदत करतं. लवंगमुळे आपल्या केसांना मदत येते आणि त्याचबरोबर केस गळणं तुटणं आपोआप बंद होतं. केसामध्ये कोंडा असेल किंवा कोणतं इन्फेक्शन असेल तर तो ते सुद्धा नाहीसं होतं. त्यासाठी आपल्याला इथं एखादी लवंग घालायची आहे. तर मेथी आता प्रत्येकाच्या किचनमध्ये असतेच आणि त्याच्या आपल्या हेल्थसाठी किंवा मग केसांसाठी खूप फायदा असतो. त्यासाठी आपल्याला इथं मेथीचा वापर करायचा आहे. तर मेथीमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे आपल्या आपल्या केसांना हेल्दी बनवतं, डॅन्ड्रफ कमी करायला मदत करतं, त्याचबरोबर केस गळतीसुद्धा कमी होते. आता हे जे पाणी आहे हे पाणी अर्ध झालेलं आहे आणि पाच ते सात मिनिट छान मध्यम गॅसवरती हे पाणी मी उकळून घेतलेलं आहे. आता हे पाणी थोडंसं थंड करून घ्यायचं आणि आपल्याला एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे जे पाणी निघालेलं आहे हे पाणी आपल्या केसांचं रक्षण करतं आणि आपल्या केसांना मजबूती देतं, त्याचबरोबर केसांना आपल्या नुकसान होऊ देत नाही. त्या नॅचरल पद्धतीनं असे काही घटक घालून आपण केमिकल्स असलेली सुद्धा मेहंदी यामध्ये भिजवू शकतो. त्यामुळं केमिकल्सचा जास्त परिणाम आपल्या केसांवरती होत नाही आणि आपले केस हेल्दी राहतात. तर हे जे पाणी आहे हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. तर मेहंदी भिजवण्यासाठी आपल्याला इथं एक छोटासा बाउल घ्यायचा आहे. आता आपल्याला घ्यायची आहे निशा मेहंदी. तर हे निशा मेहंदी जी आहे हे एक पॉकेट मी इथं घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त निशा मेहंदी लागत असेल तर तुम्ही इथं दोन पॉकेट घेऊ शकता. तर आता इथं लिहिलेलं आहे की स्पष्ट लिहिलेलं आहे की ही नॅचरल अशी ही निशा मेहंदी आहे. यामध्ये जास्वंद, शिकेकाई, आवळा, कडुनिंब असे काही घटक घातलेले आहेत आणि त्यामुळं ही नॅचरल अशी ब्लॅक निशा मेहंदी आहे असं कंपनीवाल्यांचं सांगणं आहे. वरती लिहिलेलं आहे की ही मेहंदी कशा पद्धतीने भिजवायचं आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायची आणि हे क किती वेळाने धुवून टाकायचं हे प्रत्येक भाषेमध्ये ह्या पॉकेटवरती लिहिलेलं आहे. तर दहा रुपयाचं हे पॉकेट आहे आणि हे पॉकेट आपल्याला इथं घ्यायचं आहे. आता एक पॉकेट इथं मला पुरेसं होणार आहे, त्यासाठी मी इथं एकच पॉकेट घेतलेलं आहे, कारण आपल्याला काळ्या केसांवरती हे मेहंदी लावायची नाही. तर जिथं पांढरे केस झालेले आहेत त्या ठिकाणीच आपल्याला हे निशा मेहंदी लावायची आहे. संपूर्ण केसांवरती जर तुम्ही हे मेहंदी लावली, काळे असलेले केससुद्धा पांढरे होऊ शकतात, कारण यामध्ये भरपूर केमिकल्स असतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं, जिथे पांढरे केस आहेत त्या ठिकाणीच आपल्याला हे मेहंदी लावायची आहे. आता इथं मी एक पॉकेट काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता यामध्ये जे आपण पाणी बनवलेलं आहे ते पाणी यामध्ये घालायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मेहंदी छान अशी याची पेस्ट तयार करायची आहे आणि लगेचच आपल्याला केसांवरती अप्लाय करायची आहे. निशा ही हर्बल मेहंदी आहे असं कंपनीवाल्यांचं म्हणणं आहे, तर निशा ही हर्बल मेहंदी नाही, कारण बरेच बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की हे मेहंदी लावल्याने खाज येते किंवा मग केसामध्ये होतो, केसांच्या खालती मानेवरती अशा छोट्या छोट्या गाठी येतात, डोळ्यांना कमी दिसायला लागतं, केस जास्त प्रमाणात गळतात, तुटतात आणि काळे असलेले केससुद्धा जास्त प्रमाणात पांढरे होतात. तर ही निशा मेहंदी हर्बल असती तर अशा समस्या झाल्याच नसत्या आणि केसांवरती इतक्या लवकर पटकन असा कलर आला नसता. ज्या मेहंदीमध्ये भरपूर केमिकल्स असतं तीच मेहंदी लवकर कलर सोडते आणि आपले केस अगदी पटकन म्हणजे वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये काळे होतात. तर तुम्हाला निशा मेहंदी लावायला आवडत असेल तर आणि तुम्हाला केसांवरती अगदी पटकन कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये काही नॅचरल घटक घालून निशा मेहंदी लावू शकता. त्यामुळे केसांना पोषण तर मिळतंच, शिवाय शिवाय केस नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत होते. त्यासाठी निशा मेहंदी वापरताना आपण सुरुवातीला काळजी घ्यायची आहे. या पद्धतीनं मेहंदी भिजवून पहा, आपल्याला केसांचा कोणत्याही समस्या होणार नाहीत किंवा मग ॲलर्जीसुद्धा होणार नाही. निशा मेहंदीमध्ये भरपूर असं केमिकल्स असतं, त्यामुळं हे डायप्रमाणे आपल्या केसांवरती काम करतं. त्यामुळे हे मेहंदी लावताना तुम्हाला ॲलर्जी होत असेल किंवा खाज सुटत असेल तर तुळशीच्या पानामुळे ते सुद्धा कमी होते, केस निरोगी बनवते, त्याचबरोबर केसांवरती छान चमक येते. त्यामुळं मेहंदी भिजवताना यामध्ये आपण चार ते पाच तुळशीची पानं टाकायची आहे. निशा मेहंदी लावताना थोडीशी पॅच टेस्ट केल्याशिवाय आपल्याला ही मेहंदी लावायची नाही, कारण यामध्ये केमिकल्स असल्यामुळे आपल्याला यापासून ॲलर्जी होऊ शकते. शक्यतो ही मेहंदी तुम्हाला कुठंतरी बाहेर जायचं असेल किंवा मग पार्टीला जायचं असेल, तुमच्याकडे वेळच नाही, अशा वेळेस तुम्ही ही मेहंदी पंधरा ते वीस मिनिट लावून मेहंदी धुवून घेऊ शकता. पण जास्त प्रमाणात अशी केमिकल्स असलेली मेहंदी लावायची नाही, नाहीतर थोडे असलेले पांढरे केस काळे करण्याच्या नादात सर्वच केस पांढरे होऊ शकतात. जी नॅचरल मेहंदी आहे ज्यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही अशी मेहंदी निवडा, ज्या मेहंदीने आपल्या केसांवरती कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. तर इथं मेहंदी आपली छान भिजवून तयार झालेली आहे आणि आता आपल्याला हे केसांवरती लगेच लावायचं आहे. तर हे मेहंदी केसांवरती कशा पद्धतीने लावायची हे आता आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडी करून घ्यायची आहेत. त्यानंतर आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. केसाला अजिबात तेल ठेवायचं नाही, नाहीतर मग ह्या जो मेहंदीचा कलर आहे तो अगदी व्यवस्थित येत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. अगदी तुम्ही अर्धा तास जरी केसांवरती ठेवलं तरी सुद्धा खूप सुंदर असा याचा कलर येतो आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तास हे केसांवरती ठेवू शकता. अशा पद्धतीनं थोडेसं टेस्ट करून पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. जर तुम्हाला खाज त्या ठिकाणी जर खाज जळजळ होत असेल तर तुम्ही ही मेहंदी लावायची नाही. नॅचरल पद्धतीनं अशी ही मेहंदी तुम्ही भिजवून केसांवरती अप्लाय करा. खूप सुंदर असा कलर तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर केसांना आपल्या छान पोषण मिळणार आहे आणि केस मजबूत सुद्धा होणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या देशातून पाहताय किंवा कोणत्या गावातून पाहताय किंवा मग कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.